आदितीने सांगितलं की दादा मी विचारत होतो महिला मला राखी बांधत होत्या तेव्हा मायमाऊली तुला मिळाले का तुझ्या अकाउंटला पैसे आले का आणि महिलांनो एक रुपया ह्याच्यात भ्रष्टाचार होऊन दिला नाही काही जण गमत्या करतायत माझ्या एका सातारा जिल्ह्यात एक अठ्ठाव असा पठ्ठ्या मी निघाला की त्यानं त्याच्यामध्ये ते जवळपास स्वतःच्याच बायकोचे अठ्ठावीस फोटो काढले वेगवेगळे ये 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 एक काढला साडी सहावारी एक काढला नऊवारी एक काढला सलवार खमिजीर एक काढला शर्ट पॅन्ट मध्ये असे काय एक काढला असे कमी केस करून एक कर, मोकळे केस करून आता काय काय काढायचं म्हणल्यावर काय आणि पठ्ठ्यानी अठ्ठावीस त्रिक एवढे पैसे त्याच्या बायकोच्या अकाउंटला गेले त्या मला कॉम्प्युटर मध्ये कळलं कर चुकीचं करायचं नाही चुक्याचं जर कोणी केलं तर त्याला मग जेलची हवा खावी लागेल त्या पुरुषाला मग चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पीसिंग दादा चुकलं दादा जाऊ द्या दादा चुकलं नाही हे गरीबा करताय गरीबाला लाभ मिळाला पाहिजे प्रत्येकाला एकदा तिथे मिळणार आणि ह्याच्यात डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जाणार आहे ह्याच्यात आदिती मार्फत अजित पवार मार्फत नाही तुमचं जे डीबीटी आहे तिथं पैसे जातात त्याच्यावर भ्रष्टाचाराचा प्रश्न नाही पण कुणी अशी गडबड केली तर ते दाखवतं कळतं थोडा उशीर लागतो काय झालं या स्कीम आम्ही जाहीर केल्यानंतर आम्हाला जेवढा वेळ आदिती मला म्हणली होती की दादा मला हे सगळं नीट नीटनिटकं करायला कमीत कमी चार महिने लागतील आमच्या हातात चार महिने नव्हते मी आदितीला तिच्या डिपार्टमेंटला सांगितलं ती चार महिने नाही दोन महिन्यात कर दिवसभर काम करायच्याऐवजी रात्रंदिवस टीम बसव आणि त्याच्यामुळे थोडस कुठं काही राहिलं असेल कुठली नवी योजना आणली घरात पण तुम्ही नवीन काही करायचं ठरवलं तर कुठंतरी 19 उन्नीस बीस होत कमी जास्त होतं आम्ही दुरुस्त करू जसा अनुभव येतोय तसा आम्ही त्याच्यामध्ये दुरुस्त करतोय काळजी करू नका